आपल्या आयुष्यात जे काही कार्य केले आहे त्याचे समाधान नक्कीच वाटते. ज्या वयात मुले मौज मजा करतात त्याच वयात म्हणजे विसाव्या वर्षी सामाजिक क्षेत्रात आले. समाजातील सर्वात दुर्लक्षित घटक म्हणजे लहान मुले असतात. हीच मुले पुढील देशाची पिढी असते, भविष्य असते. अशी मुले विकासापासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी केलेला हा खटाटोप समतोल फाउंडेशन संस्था स्थापन करून पुरा करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आपल्या घरापासून, कुटुंबापासून दूर येणाऱ्या या मुलांना पुन्हा कुटुंबात पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्न केले आणि अठ्ठेचाळीस हजार मुलांना कुटुंबात जोडले. संस्थेला सुद्धा वीस वर्ष झाली आहेत. प्रवास खूप खडतर आहे, पण तरीही करत आहेत. यशस्वीपणे मार्गस्थ झाले आहोत. अर्धे आयुष्य यासाठी पणाला लावून त्यांनी कार्य केले. दोन तप सातत्याने प्रवास त्यागातून सुरू आहे. जन्मदिवशी स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्रात मामनोली कल्याण येथे दिवसभर भजन कार्यक्रम सुरू होते. स्वरमय भजनी मंडळ टिटवाळा, त्यानंतर रात्री हरिभक्त पारायण धनाजी महाराज बोंबले यांनी मार्गदर्शन केले. पुन्हा भजन बरडपाडा भजन मंडळ यांचे झाले. जन्मदिनी अभिचिंतन करण्यासाठी काशीवरून वेदांचे अभ्यासक आचार्य रामजी गर्ग यांनी केले. रात्री सहभोजन व नंतर मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, नाच गाणी असा भरगच्च कार्यक्रम झाला. मुरबाड तालुक्यातील पत्रकार भरत दळवी यांनी प्रथमच स्वागत करून शुभेच्छा देण्यासाठी हजर राहिले. असेच प्रेम जिव्हाळा सोशल मीडियावर जोरदार मिळाला. पत्नी गीता जाधव, मुले स्नेहा, तुषार सर्व उपस्थित होते. कार्यकर्ते, मुले सर्वांनी जोरदार आनंद व्यक्त केला. आतापर्यंतचे आयुष्य हे बघितल्यावर खरंच धन्य झाल्यासारखे वाटले. अशा समतोल फाउंडेशनच्या विजय जाधव यांचा काल वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा झाला. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.